नाही नाही नाही
आहे आहे दहा टक्के होईल थोडं, नाही काय विषय.
गाव शिव पांढर वावर आणि काळी शिवार माती आणि या मातीशी नाळ न तोडणारे ताई आमचे सगळे शेतकरी बांधव आहेत आणि सर्वसामान्य जनतेतील सर्व आहेत आणि आमच्या या जनतेला, तळागाळातल्या या जनतेला त्यांच्यापर्यंत जाणार आम्हाला आमदार हवाय. खरं तर असं म्हटलं जातं की आपल्या माणसांना शब्दाच्या तराजू तोलायचं नसतं, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजू तोलायचं नसतं, पण ताई आपलं व्यक्तिमत्वच इतकं बहुआयामी आहे की तुमच्याबद्दल बोलण्याचा मोह मला काही आज आवरता येणार नाही. आता सध्याचा काळ आपण सगळ्यांनीच पाहिला की तो संक्रमणाचा काळ होता. एकीकडे झटपट होणारे घाऊक पक्षांतर आणि चालबाजीने मतपेट्यांचा जुगारांचा डाव जिंकून सत्तेला आजकाल राजकर्त्यांनी ना सत्तेलाच पायाची दासी बनवून टाकली होती. आणि या राजकर्त्या या राजकारण्यांना किंवा ज्यांनी आपली सत्ता बळकावली आहे यांना आमच्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न काही भेडसावत नव्हते. आता आमची खंडाळा तालुक्याची संपूर्ण जनता सुजन आहे आणि आता त्यांना कळून चुकले की आम्हाला आमच्या इकडे बदल हवाय, संपूर्ण पूर्णपणे बदल हवाय आणि हा बदल होणार आहे ताई. कारण की सध्या आम्ही कार्यक्रमामध्ये पाहतोय सध्या सगळीकडे सभा होत आहे आणि परमनंट आमदारांच्या रिकाम्या खुर्च्या बघितल्यानंतर तुम्ही आमच्या भावी आमदार शंभर टक्के होणार यात कोणतीही आणि ताईंबद्दल खरं सांगायचं तर ताई या पहिल्या महिला उमेदवार आहेत की ज्या आपल्या सातारा जिल्ह्यातून पहिल्या आहेत उमेदवार. आणि जो साहेबांनी ताईंवरती विश्वास टाकलाय तो विश्वास आपल्याला सर्वांना मिळून एकत्र सार्थ करायचा आहे. बरं, मी तरी जास्त वेळ घेणार नाही कारण की उशीर होतोय. मी प्रत्येक जाता जाता एवढंच सांगेन की आमच्याकडे आम आम्हाला विकास पूर्णपणे ताई करून घ्यायचा आहे या संपूर्ण म्हणजे वाई, खंडाळा, महाबळेश्वर याचा. आमच्याकडे शरद पवार नावाचे आणि ताई नावाचे असे मांत्रिक आहेत की त्यांच्याकडे विकास नावाचा अंगार आहे आणि ते अधोगतीला नेस्तनाबूत करून प्रगतीची आम्हाला कास धरायला लावणार आहेत. एवढी अपेक्षा आहे ताई आम्ही तुमच्याकडून करतो आणि दोन शब्द मी इथंच थांबवते.